अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो.
सस्पेंड करा, सस्पेंड करा. राजकीय दबावाखाली गुन्हा दाखल करणाऱ्या पीआयचा, राजकीय दबावाखाली गुन्हा दाखल करणाऱ्या पीआयचा.
अरे खाकीत राहून राजकारण करणाऱ्या पीआयचा, खाकीत राहून राजकारण करणाऱ्या पीआयचा.
की पोलीस स्टेशनमध्ये असा कोणाचाही दबाव नसतो. मी कधी असं बोललो नाही, ऐकून घ्या, मी कधीही बोललो नाही की फोनवरती की कुणाचा दबाव आहे. आमचं काम असतं ते कायद्याच्या कलमाप्रमाणे येणाऱ्या तक्रारीप्रमाणे.
डायरेक्ट 310 कसा झाला? पोलीसचा रिपोर्ट दाखवा, याचा डॉक्टरचा रिपोर्ट दाखवा. अशा कुठल्या जखमा आहेत, कुठल्या इंजुरी आहेत, कुठे वार आहेत, कुठे कोण कोण फ्रॅक्चर आहे, हे आधी आम्हाला दिसलं पाहिजे. तुम्ही दबावाखाली जर 307 दाखल केला असेल तर तुम्ही कोणाच्या दबावाखाली दाखल केलंय हे आम्हाला तुम्ही तेवढं स्पष्ट करावं.
आणि आम्हाला समजून दे, अमित शहा कोण आहे ना मोदी कोण आहे तो बघू दे ना आम्हाला कधी.
पहिला एक विषय असेल आणि PI पवारला सस्पेंड करा. या दोन आमच्या मागण्या आहेत. त्या दोन मागण्या झाल्याशिवाय आम्ही इथं हलणार नाही, तर आम्ही इथेच बसून राहणार. सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा. खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या प्रशासनाला.
आहे SDPO Khalapur. आता चार मुद्दे आणि नवीन PIच्या बदल्या संदर्भातला जो चार एका वर्षामध्ये चार PI कसके आले, असे जवळपास पाच मुद्दे या ठिकाणी श्री सुधाकर घारे यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत. सहावा मुद्दा यांच्या ॲट्रॉसिटी संदर्भातला पण त्यांनी उपस्थित केला. खरं तर पोलीस प्रशासन म्हणून काम करत असताना आपण सर्व सत्तेमध्ये आहात. म्हणजे आपण कुठल्या पदाधिकाऱ्याचं नाव घेत असाल किंवा आमदाराचं नाव घेत असाल किंवा कुणाचे नाव घेत असाल, तर आपण सगळेच आज या सत्तेचा भाग आहात. पोलीस प्रशासन म्हणून काम करत असताना आम्ही कुठलाही पर्टिक्युलर राजकीय पक्ष असेल, पर्टिक्युलर राजकारणी असेल, तर त्यांच्याकडनं बायस न होता प्रत्येक ठिकाणी निपक्षपातीपणे काम करण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्यांचा ॲट्रॉसिटीचा गुन्हा असेल तर हे स्वतः साक्षीदार आहेत की त्यांच्यामध्ये निपक्षपातीपणे तपास झाला की नाही. यांनी हे मीटिंग झाल्यानंतर यांनी स्वतःहून माझ्यासमोर डोळ्यात डोळे मिळून सांगावं, मी तुम्हाला उत्तर देईन. राहिला प्रश्न दुसरा, वर्षभरामध्ये चार बदल्या कशा झाल्या?
साधारण मे मध्ये, एप्रिल मे मध्ये लोकसभेची निवडणूक लागली. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया मार्फत वेगवेगळ्या प्रकारचे बदल्यांबाबतचे निकष त्या ठिकाणी जारी करण्यात आलेले होते. त्या निकषांनुसार आधीचे जे साहेब होते तर त्यांची पण बदली झाली. आताचे जे खोपडे साहेब होते तर त्यांची पण इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्या निकषानुसार बदली झालेली आहे.
साहेब, 2 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल होते ना तुमची?
नाही.
मग तुमची काय झाली? तुमच्या बदल्या करतो आम्हाला काय तुम्ही सांगताय बदल्या करता?
हे बघा, यापूर्वी 2 मिनिटं थांबा ना मला.
आम्हाला याच्यावर उत्तर द्या, बाकी काय ऐकत. या गुन्ह्यावर उत्तर द्या.
बलिदान देऊन पोस्टिंग घेणाऱ्या पीआयचा धिक्कार असो, धिक्कार असो.
खाली.